नमस्कार, आपण आलेलो आहोत सिंदफणा चिंचोली येथे. या ठिकाणी लोणकर मामा आहेत. लोणकर मामाचं शेत आहे, हे दाखवा हे आता शेत. हे पहा डीपी आहे, हे यांच्या शेतामध्ये आहे. ते झाड दिसते तिथपर्यंत यांचं शेत आहे. हे इकडे ही शेत शेतकऱ्याचं शेत आहे. हा यांचा ऊस आहे. या ऊसामधून बघा किती सध्या पाणी वाहू लागलेलं आहे. मामाचं आज डोळ्यातून अश्रू पुसायसारखे पण राहिलेले नाहीत, एवढी अवस्था मामाची बिकट झालेली आहे. जे तोंडाला घास आलेला होता तो घास अक्षरशः या निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. निसर्ग म्हणजे शेतकऱ्यासोबत, निसर्ग शेतकऱ्याचा मित्र आहे, पण तो आज वैऱ्यासारखा वा वागू लागलेला आहे आणि अं, शासन धोरणाच्या खिंडीमध्ये गाठू लागलेला आहे. या दोन्हीच्या मध्ये आज शेतकरी होरपळू लागलेला आहे आणि होरपळलेला शेतकऱ्यांनी आज व्यथा कोणाकडे मांडायची? मी असा लोणकर मामाला विचारतो, आता इथून पुढे तुम्ही जगायचं कसं? हे तुमचं शेत आता वाहून गेलेलं आहे.
आता काय खावाचं आम्ही लेकरा बाळाचं काय करायचं आम्ही आता काय खावा घाला खाऊ घालावं त्याला? सगळे दहा पाच रुपये लोकांचे कर्ज काढून खत टाकलं, बेणं विकत आणलं आणि आता तोंडाला घास आला तर आता आम्हाला काय पोटात काय जाईना आमच्या हातात, गेलं वाहून सगळं आमचं. आणि आता काय करायचं, कसं जगावं आम्ही आता बारा महिने? हा.
बघा, या मामाच्या व्यथा तुम्ही आता ऐकलेल्या आहेत.
हो.
यांनी जगायचं कसं? यांच्या मुलीचं लग्न आहे आणि यांचा खर्च आहे, यांच्या मुलाबाळाचा शिक्षणाचा खर्च आहे. यांनी इथून पुढे जगायचं कसं? जे हे पीक आलेलं होतं, हे कर्ज काढून घेतलेले पीक आहे ते. या बियाण्याला कर्ज काढलेलं आहे, खताला कर्ज काढलेलं आहे, हे सगळं कर्ज काढून घेतलेलं आहे. कुणाचे दहा पाच रुपये देणे आहे. हे सगळं असूनही आता हे पीक अख्ख्या ह्या दिवाळीमध्ये ऊस तुटून जाणार होता, पण आता तोडणार काय? हे सगळं शेतकऱ्याचं आता निस्त नाबूद झालेलं आहे ऊस. या मामाने करायचं काय? फक्त या मामाने आता मामाला अपेक्षा आहे फक्त कुणाची? सरकारची. सरकार काही करीत तरी तुम्हाला देईन म्हणून या अपेक्षेवर तुम्ही आता जगलेला आहात. मामाचे खरंच सांगायचं म्हणजे अक्षरशः डोळ्याला अश्रू आलेले आहेत. हे पुसण्यासाठी पण सरकार आज बांधावर येत नाही. या व्यथा आहेत शेतकऱ्याच्या. बघा,
आता सरकारने आम्हाला काय मदत द्यावा, त्यांनी इथं येऊन आम्हाला काहीतरी आम्हाला मदत द्यावा तर आमचं काहीतरी आमचं पोट भरण की आम्हाला सहा महिने की निदान सहा महिने तरी खाण्याकरता आमच्या लेकरा बाळाचा खर्च झेपण्याकरता.
हे पहा, या ठिकाणी हे सगळे शेतकरी बांधव आहेत. हे सगळे चिंचोलीचे शेतकरी आहेत. बघा, हे इकडून आलेले सगळे शेतकरी आहेत. हे सगळे शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि हे.